नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
श्रामणेर संघाच्या स्वागत समारंभास अभूतपूर्व प्रतिसाद. ज्ञानपीठ बुद्धविहार अटाळी आंबिवली शाखा आयोजित युवक श्रामणेर शिबिरातील श्रामणेर शिबिरार्थींचा स्वागत समारंभ तसेच भोजनदान कार्यक्रम टिटवाळा विभागातील भारतीय बौद्ध महासभेच्या नालंदा शाखा आणि मधुबन हाऊसिंग सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमास ठाणे जिल्हा तसेच कल्याण तालुका शाखेचे सन्माननीय पदाधिकारी, तक्षशिला शाखेचे पदाधिकारी, सम्यक संबोधी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, अनेक उपासक उपासिका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी वाजपेयी चौक ते मधुबन हाऊसिंग सोसायटी पर्यंत संघाची मिरवणूक काढण्यात आली. श्रामणेर संघास भोजनदान केल्यानंतर पुढील नियोजित कार्यक्रमास सुरुवात झाली. नालंदा शाखेचे सरचिटणीस आदरणीय बौद्धाचार्य प्रफुल्ल वत्सला जगन शार्दूल यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. शाखेचे कार्यालयीन सचिव प्रवीण वत्सला जगन शार्दूल यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली आणि संघासाठी स्वलिखित स्वागत गीत गायलं. तत्पूर्वी शाखेचे कोषाध्यक्ष बौद्धाचार्य प्रकाश गायकवाड गुरुजी यांनी संघास पंचशील देण्याची याचना केली. कल्याण तालुका शाखेचे संस्कार विभाग प्रमुख मिलिंद आहिरे गुरुजी यांनी शिबिराची माहिती दिली. धम्माचा प्रचार प्रसार करण्याची जबाबदारी ही सर्वांची आहे असं त्यांनी यावेळी सांगितले. संघनायक भंते सुबोध यांनी उपस्थितांना धम्मदेसना दिली आणि उपासकांनी विहारात नियमित उपस्थित राहण्यासाठीचं आवाहन केलं. नालंदा शाखेनं उपस्थितांना शीतपेय तसेच खीर दान केलं. समता सैनिक दलानं तसेच टिटवाळा पोलीस प्रशासनानं संघाच्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडली. नालंदा शाखा आयोजित या स्वागत समारंभ कार्यक्रमास अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला, अशी माहिती संस्कार विभाग भारतीय बौद्ध महासभा नालंदा शाखा टिटवाळा यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.